पूर्वीच्या काळामध्ये भारतातली एक राजकीय संस्कृती राहिलेली आहे की एखाद्या क्षेत्रामध्ये तुम्ही काही एखादी गोष्ट नवीन करत असताना त्या क्षेत्रातील तज्ज्ञांची एक समिती नेमायची आणि त्यांच्या शिफारसी घेऊन त्यावरती लोकांचं मत घेऊन मग त्या लागू करायचं असं असायचं. हे जे मोदी आणि फडणवीसांचं जे मॉडेल आहे हे फक्त एअरपोर्ट जुने खाजगीकरण करायचं, नव्याने बांधायचे कंत्राट द्यायची, एक्सप्रेसवे नव्यानं कंत्राट द्यायची, पोर्ट जे आहेत ते जुनी खाजगीकरण करायचे, नव्यानं भरपूर बांधायचे आणि पुन्हा काय करायचं, याकडे सर्वसामान्य लोकांचे लक्ष जाऊ नये म्हणून त्यांच्या अकाउंटमध्ये एक थोडेफार काहीतरी पैसे टाकून एक भूल त्यांना द्यायची. असं हे मॉडेल आहे. या मॉडेलमध्ये सर्वसामान्य लोकच नाही आहेत, त्यांना केंद्रित असं नाही. त्यामुळे महात्मा गांधीजी देशाचे राष्ट्रपती यांनी सांगितलं की कोणतंही धोरण सरकारने आखत असताना जो सर्वसामान्य ग-, गरीब माणूस आहे त्याला नजरेसमोर ठेवून त्याला हे धोरण काय फायदेशीर ठरेल असं धोरण असलं पाहिजे. मला असं म्हणायचं आहे की रत्नागिरी नागपूर हा एक महामार्ग ऑलरेडी उपलब्ध आहे आणि तोच मुळात रिकामा असतो, वाहनं दुर्मिळ असतात. मग अशा महामार्ग असताना तुम्ही पुन्हा त्याला पॅरल दोन किलोमीटर अंतरावर एक किलोमीटरमध्ये पॅरल रस्ता नव्यानं का करत आहात? आणि जो महामार्ग पंधरा फूट उंचीचा असेल ना शेतकऱ्याची ट्रॅक्टर तिथे जाणार आहे ना आमची टू व्हीलर तिथे जाणार आहे, रोजगार मिळणार म्हणतात ना आमचं वडापावचा गाडा किंवा नाश्ता सेंटर तिथे लागणार आहे. हा महामार्ग आहे ना, हा महामार्ग बिझनेस वे आहे. हा महामार्ग, या महामार्गाच्या बाजूला मोठमोठे अदानीचे स्टोरेज, मोठी मोठी गोडाऊन होणार आहेत, फूड कोर्ट होणार आहेत, जे फूड कोर्ट काय असतील सर्वसामान्यांसाठी नसतील. पुण्यामधून वेगाने लोकांना चिरडत जाणारे जे पोर्शे कार आहेत दोन कोटीची अडीच कोटीची, त्या लोकांसाठीच हा महामार्ग आहे. आणि त्याच्यामध्ये ज्या फूड कोर्टमध्ये एक दीडशे रुपयांचा चहा, अडीचशे रुपयांचा वडापाव हे श्रीमंतांचे लांबून चालन करण्यासाठीच आहे. आणि पण तुम्ही काय करायचं त्यांच्यासाठी करा, पण शेतकऱ्यांना देशोधडी लावून त्यांची थडगी बांधून त्यांना आत्महत्या परत करून त्यांची अल्पभूधारक शेतकऱ्यांची सगळी जमीन काढून घेऊन त्यांना भूमिहीन बनवून लाडक्या बहिणींचे कुंकू पुसून असा हा महामार्ग सरकार का रेटू इच्छित आहे, याचं गोड बंगाल काय हे आपल्या लक्षात येईल. केंद्राच्या निकषाप्रमाणे पस्तीस कोटी एका किलोमीटर लागतात आणि यांनी तरी काय केलं, आठशे पाच किलोमीटरला शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च करतात. याचा अर्थ आहे की पर किलोमीटर हे एकशे सात आठ रुपये, आठ कोटी रुपये खर्च करतायत. म्हणजे उरलेले जे वरचे सत्तर कोटी रुपये आहेत हे कोणाच्या खिशामध्ये जाणार आहेत हे आपल्या लक्षात येतं. इलेक्ट्रल बॉन्डद्वारे या सगळ्या कंत्राटदार कंपन्यांनी भाजपला हजारो कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे, त्यांच्यावरती ईडीची धाड पडलेली आहे आणि नंतर हा निधी दिलेला आहे. अशा मेगा इंजिनिअरिंग सारख्या कंपन्यांना आंध्रमधल्या मुंबई पुणे अशा एक्सप्रेसवेची कंत्राटं मिळालेली आहेत, ज्यांचं रेकॉर्ड ट्रॅक रेकॉर्ड झिरो आहे, ज्यांना मध्य प्रदेशमध्ये ब्लॅक लिस्टेड केलेलं आहे, ज्यांचा व्यापम घोटाळ्यामध्ये सहभाग राहिलेला आहे, अशा लोकांना या महाराष्ट्रातली कंत्राटं रस्त्यांची दिली गेलेली आहेत. यानंतर देखील आपल्याला पाहायला मिळेल शक्तिपीठ महामार्गाचं कंत्राट देखील या लोकांनाच जाणार आहे. समृद्धीचं जे काही कुणाची समृद्धी झाली आपण पाहिलेलं आहे. शक्तिपीठ महामार्गामध्ये मोहोळ तालुक्यातील सोलापूर जिल्ह्यातील पोखरापूर म्हणून मंदिर उद्ध्वस्त केलं जाणार आहे. हे सांगतात ना मंदिर मंदिरांचे पाठीराखे, हिंदुत्ववाद. सर्वसामान्यांची जर तुम्ही ज्याचं बाराशे पस्तीसचा उतार आहे पेशव्यांच्या काळामधला ह्या मंदिराचा, शाळा उद्ध्वस्त करणार आहेत, अनेक विहिरी या महामार्गामध्ये जाणार आहेत, भूजल पातळी याच्यामध्ये उद्ध्वस्त होणार आहे. करोडो रुपये खर्च करून गावाने शेतकऱ्यांनी पाणी सोसायट्या स्थापन करून पाण्याच्या स्कीम ज्या केलेल्या आहेत ह्या अनेक उद्ध्वस्त करत हा महामार्ग जाणार आहे. सह्याद्रीचा जो कडेकपारी ह्या सगळ्या डोंगरावरती, या सह्याद्रीच्या रांगांच्या वरती आपला अभिमान आहे, इतिहास आपला त्याच्यावरती झाल लढला गेलेला आहे. त्या सह्याद्रीच्या चिरून घाट चिरून आंबोलीचा काय होणार आहे की वाघाचं जिथं अधिवास आहे, आठ वाघ आंबोलीच्या घाटामध्ये डिटेक्ट झालेले आहेत, त्यांचा अधिवास सगळा उद्ध्वस्त करून हा महामार्ग जाणार आहे. ग्लोबल वॉर्मिंग मधून मोठा परिणाम शेतीवरतीच होणार आहे. पुन्हा ही सरकारला याचं अजिबात भान नाही आहे. सरकार जागतिक बँकेकडून कर्ज काढून शहाऐंशी हजार कोटी अडीच टक्के व्याजाने हे महामार्ग लादतंय. ऑलरेडीच आठ लाख कोटी महाराष्ट्रावरती कर्ज आहे. पुन्हा महाराष्ट्राला कर्जाच्या खाईमध्ये लोटणारं देवेंद्र फडणवीसांचा ड्रीम प्रोजेक्ट, पण जनतेचा स्वप्नभंग करणारा, जनतेच्या सामान्य स्वप्नांची चुराडा करणारा असा महामार्ग आहे, म्हणून त्याला आम्ही विरोध करतोय. या महामार्गाची कोणी मागणी केलेली नाही, या महामार्गाची अजिबात आवश्यकता नाही. हे आम्ही उद्याच्या मोर्चाद्वारे हजारोंच्या संख्येने शेतकरी इथं सांगणार आहेत. देवेंद्र फडणवीस ज्याचा उल्लेख करतायत की Kolhapur सोडून इतर जिल्ह्यांमध्ये याला विरोध नाही आहे.
Incoming voice call from Mahesh Font two on S I M one.
देवेंद्र फडणवीसांना आम्ही उद्या आव्हान देतोय की त्यांनी हिंमत असेल तर त्यांनी आझाद मैदानावर यावं आणि पाहावं.
Incoming voice call from Mahesh Font two on S I M one.
सात बारा हातात घेऊन शेतकरी येणार आहेत, पाहावं की कोणते बाधित शेतकरी आहेत आणि किती जिल्ह्यातले शेतकरी आहेत.
Incoming voice call from Mahesh Font two on S I M one.
त्यांचा भ्रम जो आहे तो तुटेल. भ्रमही नाही, खोटं बोलतात ते. तर हे सगळं तोडण्यासाठी सरकारचं विकासाला विकासाचं जे मॉडेल आहे ते त्याला आव्हान देण्यासाठी आणि लोकाभिमुख कसं विकास मॉडेल असायला पाहिजे हे सांगण्यासाठी आम्ही उद्या हजारोंच्या संख्येने मोर्चा काढतो.
Incoming voice call from Mahesh Font two on S I M one.